हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani G K या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, असा कोणता पक्षी आहे जो केवळ एकाच डोळ्याने बघतो? ऑप्शन ए गरुड, बी बगळा, सी चिमणी, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कावळा. हा पक्षी एकाच डोळ्याने बघतो. प्रश्न दुसरा आहे, असा कोणता प्राणी आहे जो बावीस तास झोपतो? ऑप्शन ए मांजर, बी हत्ती, सी कोआला, डी अस्वल. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोआला. हा प्राणी बावीस तास झोपतो. कोआला दिवसातून अठरा ते बावीस तास झोपतो. हा मुख्यतः त्यांच्या आज आहारामुळे आणि त्याच्यामध्ये निलगिरीचा समावेश असल्यामुळे बावीस तास झोपतात. प्रश्न तिसरा आहे, भाज्यांची राणी कोणत्या भाजीला म्हटले जाते? ऑप्शन ए वांगी, बी कारली, सी फुलकोबी, डी पालक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फुलकोबी. फुलकोबी या भाजीला भाज्यांची राणी असे म्हटले जाते. प्रश्न चौथा आहे, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? Option A Indore, B Akola, C Lucknow, D Punjab. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लखनौ. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी लखनौ ही आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त वर्तमानपत्रे छापली जातात? Option A Bharat, B Pakistan, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारत देशामध्ये सर्वात जास्त प्रमाणात वर्तमानपत्रे छापले जातात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.